जालन्यात शांती निकेतन शाळा येथून भाजपच्या हर घर तिरंगा रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हर घर तिरंगा संकल्पनेतून आयोजित केलेल्या रॅलीला नागरिक, विद्यार्थी आणि सामाजिक संघटनेकडून उत्स्फूर्त प्रतिसाद. शहरातील शांतिनिकेतन भागात ही भव्य तिरंगा पदयात्रा काढण्यात आली. 15 ऑगस्ट रोजी साजऱ्या होणाऱ्या 79व्या भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त देशात हर घर तिरंगा हे अभियान मोठ्या उत्साहात राबवलं जाणार आहे. जालन्यात देखील या अभियानाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. या अभियानाअंतर्गत जालन्यात आज भव्य तिरंगा पदयात्रा काढण्यात आली. देशभक्तीची भावना जागृत करून तिरंग्याबद्दल आत्मीयता निर्माण करण्याच्या उद्देशानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून हर घर तिरंगा या उपक्रमाअंतर्गत भारतीय जनता पक्षाच्या वतीनं भव्य तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आले. या रॅलीमध्ये प्रामुख्यानं माजी आमदार कैलास गोरंट्यालसह भाजपचे जिल्हाध्यक्ष भास्करआबा दानवे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. ही रॅली बुधवार दिनांक 13 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता शांतिनिकेतन विद्या मंदिर येथून मान्यवरांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून सुरू झाली. ठिकठिकाणी देशभक्तीच्या घोषणा देत रॅलीचा प्रवास डॉक्टर मणियार हॉस्पिटल, गोपीनाथ मुंडे चौक, चित्रकूट बालाजी चौक मार्गे पुन्हा शांतिनिकेतन विद्या मंदिर इथं संपन्न झाला. या रॅलीमध्ये शहरातील नागरिक, व्यापारी वर्ग, विविध शाळा व महाविद्यालयातील विद्यार्थी, स्वयंसेवी संस्था आणि इतर सामाजिक संघटनांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. तिरंगा हातात घेऊन देशप्रेमाच्या भावना ओसंडून वाहणाऱ्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेले. रस्त्यावरून जाताना अनेक नागरिकांनी रॅलीवर पुष्पवृष्टी केली आणि सहभागींना शुभेच्छा दिल्या. तिरंग्यांनी सजलेलं शहर, वादनाच्या तालावर पुढे सरसावलेले तरुण आणि देशभक्तीच्या घोषणा यामुळे रॅलीचं रूपांतर एक अद्वितीय देशप्रेमी सोहळ्यात झाले. या उपक्रमामुळे नागरिकांच्या मनावर देशप्रेमाचा ठसा उमटवला गेला आणि हर घर तिरंगा या अभियानाला शहरातून भरभरून पाठिंबा मिळाल्याचं चित्र पाहायला मिळाले. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी देशभक्तीपर घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. जालन्यात काढण्यात आलेल्या या भव्य पदयात्रेनं सर्वांचंच लक्ष वेधून घेतले होते. काल, आज आणि उद्या असे 3 दिवस भाजपच्या वतीनं शहरात तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. हर घर तिरंगा हा उपक्रम घराघरात पोहोचण्यासाठी भाजपच्या वतीनं तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आले असल्याची माहिती भाजपचे जालना महानगर जिल्हाध्यक्ष भास्कर दानवे आणि माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी केली आहे.
हे बघा, देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांची संकल्पना होती की 15 ऑगस्टला प्रत्येकाने आपल्या घरावर तिरंगा झेंडा फडकायचं. त्यासाठी आम्ही गेल्या 3 दिवसापासून प्रत्येक एरियात आम्ही रॅली काढतोय. विद्यार्थ्यांसोबत, भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांसोबत एक रॅली काढून जनजागृतीचं काम करतोय आणि हा आज आमचा दुसरा दिवस आहे. काल आम्ही रामनगर सर्कलमध्ये केलं, आज या सर्कलमध्ये केलं. काल शिवाजी पुतळा आणि गांधी चमनवर दोन वेगवेगळे होणार आहे आणि लोकांमध्ये जनजागृती झाली पाहिजे या निमित्ताने आम्ही रॅली काढतोय.
आपल्या देशाचे प्रधानमंत्री सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्र दादा चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि आपल्या भारत देशाचे माजी मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही जालना जिल्ह्यामध्ये 3 दिवस तिरंगा रॅली काढणार आहे. हर घर तिरंगा अशी संकल्पना प्रधानमंत्र्याची असल्या कारणानं 13, 14 आणि 15 असे 3 दिवस आम्ही कार्यक्रम करणार आहे. काल ग्रामीणमध्ये माननीय माजी आमदार कैलासजी गोरंट्याल यांच्या नेतृत्वामध्ये ग्रामीणमध्ये एक भव्य दिव्य अशी मोटरसायकल रॅली झाली. आज सकाळी शांतिनिकेतनमधून ही रॅली निघाली, तिरंगा रॅली. उद्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून आणि दुपारून महात्मा गांधी चमन या ठिकाणाहून या ठिकाणी तिरंगा रॅली निघणार आहे. आणि म्हणून ही तिरंगा रॅली भारतीय जनता पक्षाच्या वतीनं या ठिकाणी निघालेली आहे. संपूर्ण नागरिकांनी यामध्ये सहभाग नोंदवावा आणि आज ज्या पद्धतीनं लोक या ठिकाणी जमले आणि आपल्या देशाचा अभिमान आहे तिरंगा ध्वज, म्हणून प्रत्येक घराघरामध्ये हा मेसेज जाण्यासाठी देशाच्या प्रधानमंत्र्यांनी हा एक अभिनव असा उपक्रम या ठिकाणी राबवला आणि काल, आज आणि उद्या या कार्यक्रमाचा समारोप त्या ठिकाणी होईल. आणि मी सर्व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना आणि जालनावासीय सर्व नागरिकांना नम्र विनंती करतो की उद्या सुद्धा आपण मोठ्या प्रमाणामध्ये या तिरंगा रॅलीमध्ये सहभाग नोंदवावा.
भारत माता की भारत माता की भारत माता की. वंदे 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 वंदे. झेंडे सरळ करा, झेंडे सरळ. भारत माता की, भारत
अरे तुम्ही इकडे हो ना.
भारत माता की. वंदे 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 वंदे. भारत माता की, भारत माता की, भारत माता की.